Audio Jungle. Audio Jungle. Rasayani Shri Saibaba मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त गायत्री यज्ञ, मान्यवरांची उपस्थिती. मोहपाडा रसायनी येथील श्री साईबाबा मंदिराचा सत्ताविसावा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
Subscribe now and press the bell icon.
हे कार्यक्रम श्री Saibaba मंदिर S O G colony Mohpada येथे संपन्न झाले.
Never miss an update.
या निमित्ताने भूपाळी काकडा आरती, महामंगळ स्नान, अर्चना आरती होऊन गायत्री अकरा कुंड यंत्राचा यज्ञाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात रसायनी पाताळगंगा परिसरातील ग्रामपंचायत सरपंच व प्रतिष्ठितांना होम हवनासाठी बसविण्यात आले. यावेळी मुख्य गायत्री यज्ञाचा मान सरपंच उमा मुंढे व माजी सरपंच संदीप मुंढे यांना देण्यात आला. सायंकाळी मोहपाडा ते श्री साईबाबा मंदिर श्री साई पालखी मिरवणूक पार पडली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री साईबाबा सत्संग केंद्र कार्यकारी मंडळ रसायनीचे अध्यक्ष एम एस मगर, उपाध्यक्ष आंबवणे, सचिव बी जे कोडिलकर, उपाध्यक्ष आर एम पोरे व इतर पदाधिकारी सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. Maharashtra news live bureau report.